नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. संपूर्ण MAHARASHTRAचं लक्ष आज लागून राहिलं होतं ते वरळी डोम या सभागृहात. निमित्त होतं विजयी मेळाव्याचं, अर्थात आवाज मराठीचा. आज 5 जुलै आणि आज हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये मराठी माणसांच्या वतीनं मुंबईत एक भव्य असा मोर्चा निघणार होता. पण तत्पूर्वीच 29 जून रोजी शासनाकडून आपले दोन्ही GR रद्द करण्यात आले आणि मग होऊ घातलेल्या त्या मोर्चाचं रूपांतर विजयी मेळाव्यात झालं. रस्त्यावर आज मराठी माणसं हिंदी सक्तीच्या विरोधात जी उभी एकवटलेली दिसली असती तीच आज एका सभागृहात एकवटली गेली आणि त्या ठिकाणी साकार झाला आवाज मराठीचा विजयी मेळावा. अर्थात या मोर्चाचं रूपांतर विजयी मेळाव्यात झालं खरं, पण आज ज्या दोन बंधूंचा मेळ झाला तो बघण्यासाठी सारा MAHARASHTRA टीव्ही समोर बसून लक्ष फक्त या दोन बंधूंच्या मिलाफाकडे ठेवत होता. आणि म्हणूनच माझा आजचं लाईव्ह आहे दोन सन्माननीय क्षण अविस्मरणीय, ठाकरे बंधूंचा 20 वर्षांनी मिलाफ. आणि हे खरं आहे, स्वतः राज ठाकरे यांनी आपल्या भाषणामध्ये हे वाक्य उच्चारलं होतं, जे बाळासाहेबांना जमलं नाही, जे इतरांना जमलं नाही, ते देवेंद्र फडणवीसांना जमलं. थोडक्यात आपल्याला आठवत असेल, 16 एप्रिलला एक GR निघाला. पहिलीपासून म्हणजेच पहिल्या इयत्तेपासून त्रिभाषा सूत्र आणण्याचा आणि त्रिभाषा सूत्राच्या नावाखाली हिंदी शिकवण्याचा सरकारनं एक GR जाहीर केला. यानंतर 3 दिवसांनी राज ठाकरेंनी एका यूट्यूब चॅनेलवर सिने दिग्दर्शक महेश मांजरेकर यांना मुलाखत दिली आणि त्या मुलाखती दरम्यान MAHARASHTRAपेक्षा कोणताही वाद मोठा नाही, किरकोळ वाद सगळे बाजूला ठेवून आम्ही एकत्र यायची आमची तयारी आहे. आता हे सगळं झाल्यानंतर अगदी काही तासात उद्धव ठाकरेंनी देखील किरकोळ वाद बाजूला ठेवून आम्हीही एकत्र यायला तयार आहोत. तिकडे राज ठाकरे यांनी घातलेली साद आणि इकडे उद्धव ठाकरेंनी दिलेला प्रतिसाद, ती तारीख होती 19 एप्रिल. आणि मग तिथून राज ठाकरेंनी जो हिंदी सक्तीच्या विरोधात जनाधार उभा केला त्यात भर पडली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची. आणि मग हळूहळू करत हे लोण MAHARASHTRA च्या मराठी मनाच्या कोपऱ्यापर्यंत जाऊन पोहोचलं आणि अखेर 29 जून रोजी या दोन्हीही GR ला केराची टोपली सरकारला दाखवावी लागली. कारण उद्या जर हा मराठी माणूस या रस्त्यांवर उतरला तर मात्र वेगळं काहीतरी चित्र निर्माण होऊ शकतं याची भनक सरकारला लागली. आणि नंतर मात्र 29 जून पासून ते आज तागायत आजपर्यंत चर्चा होती की दोन ठाकरे बंधू एकत्र येणार का, आणि अखेर ती चर्चा प्रत्यक्ष रूपात म्हणजेच प्रतिसादात म्हणजेच अवतरली. कारण आज सगळ्यांनी बरोबर 12च्या ठोक्याला वरळी डोममध्ये त्या सभागृहाच्या एका विंगेतून राज ठाकरे येताना पाहिले, एका विंगेतून उद्धव ठाकरे येताना पाहिले, दोन्ही बंधू एकत्र आले, त्या ठिकाणी दोघांचाही मिलाफ झाला आणि सगळ्या MAHARASHTRAतल्या मराठी माणसानं या दोन बंधू एकत्र आल्यानं आनंदोत्सव साजरा केला. सगळीकडे आज मनसे, शिवसेना यांचे सगळे मनसैनिक, शिवसैनिक एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. एकमेकांना पेढे वाटून पेढे भरून आनंद साजरा केला गेला. अनेक ठिकाणांहून प्रतिक्रिया आल्या आणि राज ठाकरे बरोबर 12:10 भाषणाला उभे राहिले. त्या दरम्यानच्या आधीची भूमिका सांगतो. व्यासपीठावर अवघ्या दोनच खुर्च्या होत्या आणि या दोन खुर्च्यांवर फक्त दोनच बंधू, राज आणि उद्धव, बाकी सगळे समोरच्या खुर्च्यांवर. तिकडे बाहेर शिवसैनिक आणि मनसैनिक यांनी अक्षरशः गेटवर रेटारेटी केली. आम्हाला हात सोडा, आम्हाला दोन भाऊंना एकत्र पाहायचंय, दोन बंधूंना एकत्र आल्याचं बघायचंय. शेवटी गेट तोडून पोलिसांना सुद्धा आवरले नाहीत हे शिवसैनिक मनसैनिक. आणि अखेर तुडुंब भरला. 8000 फक्त तिथली आसन व्यवस्था असताना आपण जे काही प्रत्यक्ष दृश्य पाहतोय त्यामध्ये 8,000 नव्हे त्याच्या पलीकडे जाऊन लोक उभे राहिले, शिवाय बाहेर उभे राहिलेले वेगळेच आणि MAHARASHTRA च्या कानाकोपऱ्यात आपल्या घरात टीव्हीवर मोबाईलवर डोळे लावून वरळी डोमकडे पाहणारे वेगळेच. यावेळी 12:10 राज ठाकरे भाषणाला उभे राहिले. त्याची फ्रेम पण अशी लावण्यात आली की त्या फ्रेममध्ये राज ठाकरे भाषण करताना दिसतील उभे असताना आणि शेजारी त्यांच्या उद्धव ठाकरे बसलेले दिसतील मागे. ही फ्रेम अशी बरोबर क्रिएट करण्यात आली आणि राज ठाकरेंनी पहिलंच वाक्य उच्चारलं, सन्माननीय उद्धव ठाकरे. त्याच वेळी अख्ख्या वरळी डोमच्या सभागृहामध्ये खरं म्हणजे एक आगडोंब उसळला मराठी मनाचा, मराठी जागराचा, मराठी जनतेचा, मराठी आवाजाचा. आणि मग मात्र राज ठाकरेंनी आपल्या भाषणाची धार वाढवली. राज ठाकरेंच्या मुखातून सन्माननीय हा शब्द आला. अर्थातच त्याच वेळी दोन बंधूंचं मनोमिलन झालं, हे क्लिअर झालं. आणि मग नेहमीच राज ठाकरेंचं ते जबरदस्त वाक्य, ज्या वाक्यांवर ते नेहमी टाळ्या मिळवत आलेले आहेत, जसं बाळासाहेब ते वाक्य म्हणायचे, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, तसंच राज ठाकरेंनी वाक्य उच्चारलं, जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो. आणि मग त्यांनी आपल्या भाषणाला जी सुरुवात केली ती जबरदस्त होती. त्यांनी सुरुवातीलाच आम्ही दोघांची भाषणं ठोकली की मग आरोळ्या ठोका असं पब्लिकला सांगितलं आणि पहिलंच वाक्य उच्चारलं की खरंच आज विजय मेळाव्याऐवजी मोर्चा निघायला पाहिजे होता, मग कळालं असतं की मराठी माणूस एकवटल्यानंतर काय होतं. अर्थात यावेळी त्यांनी जी काही त्यांच्या भाषणातली मोजकी वाक्य ती फक्त मी तुमच्याशी बोलणार आणि नंतर मग उद्धव ठाकरेंच्या भाषणाकडे वळणार आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटलं, जे बाळासाहेबांना, जे इतरांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांना जमलं. म्हणजेच काय, अहो गेली 20 वर्षांपासून हे दोन बंधू एकत्र यावेत म्हणून किती जणांनी प्रयत्न केले. अगदी त्यांचे मामा चंदू मामा यांच्यासह विविध नेत्यांनी अनेकांनी प्रयत्न केले, पण जेव्हा या दोघांनी ठरवलं एकत्र यायचं तेव्हाच ते एकत्र आले. दुसरी गोष्ट, त्यावेळी आणखी एक त्यांनी मस्त एक वाक्य उच्चारलं होतं, ते त्यांच्या नेहमीच्या पठडीतलं शैलीतलं, की तुमच्या हातात सत्ता असेल पण विधान भवनात आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर. याच्यातूनच त्यांना संदेश द्यायचा होता की आम्ही सगळे मराठी एकवटलो तर काय करू शकतो आणि काय ताकद असते. शेवटी हिंदी सक्तीच्या विरोधात मराठी माणसांची शक्ती एकवटली आणि ती रस्त्यावर येणार असं समजताच या सगळ्या सरकारनं आपले दोन्ही GR मागं घेतले. त्यांनी एक वाक्य उच्चारलंय, कुणाची म्याय वाहिली आहे त्यानं MAHARASHTRA मुंबईला हात घालून दाखवावं, काय मजाक वाटला काय, आम्ही शांत आहोत म्हणजे गांडू नाही. थोडक्यात त्यांनी या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा मराठीची शक्ती आणि ताकद काय आहे, मराठी अस्मितेचा मुद्दा काय आहे आणि तो किती महत्वाचा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला, सांगण्याचा प्रयत्न केला. आणि यावेळी कोण कोण कुठल्या मीडियममध्ये शिकलं याची जंत्रीच वाचून दाखवली. कारण काल परवापर्यंत ठाकरेंची मुलं इंग्रजी मीडियममध्ये शिकली असा या ठिकाणी आरोप करण्यात आला होता. त्यावर त्यांनी फडणवीस कुठे शिकले, आपले शालेय शिक्षण मंत्री कुठे शिकले, यांच्या सोबतच स्वतः अडवाणी कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकले, मग त्यांच्या हिंदुत्वावर संशय घ्यायचा का असा सवाल उपस्थित केला. इतकंच नव्हे तर बाळासाहेब ठाकरे, श्रीकांत ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरेंचे वडील आणि राज ठाकरे यांचे वडील हे इंग्रजी मीडियममध्ये शिकले तर दोघांच्याही मराठी अस्मितेवर शंका घेणार का असा सवाल देखील केला. शिवाय मग वेगवेगळी उदाहरणं भारतातली, प्रामुख्यानं दक्षिण भारतातली जयललिता, स्टॅलिन, उदयनिधी, कनिमोझी, चंद्राबाबू, पवन कल्याण, कमल हसन, नंतर अभिनेता विक्रम, प्रसिद्ध संगीतकार AR Rahman या सर्वांची त्यांनी नावं घेतली आणि हे कुठल्या मीडियममध्ये शिकले तरी देखील त्यांच्या व्यासपीठावर ते त्यांचीच भाषा वापरण्याचा आग्रह करतात हे देखील सुनावून सांगितलं. शेवटी बाळासाहेब इंग्लिश मीडियममध्ये शिकले, इंग्लिश वृत्तपत्रांमध्ये व्यंगचित्र काढली तरी देखील मराठी बाणा सोडला नाही हे देखील ते सांगायला विसरले नाही. शिवाय यासोबत त्यांनी मीरा भाईंदरमध्ये जे परवा प्रकरण घडलं, जी तथाकथित मारहाण मनसेकडनं, मनसैनिकांकडनं एका व्यापाऱ्याला झाली होती, त्यावर देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलं. विशेषतः हिंदी चॅनलवर जी बोंबाबोंब सुरू होती की कुठल्या तरी गुजराती व्यक्तीला मारलं वगैरे, त्याच्यावर त्यांनी उत्तर दिलं की अजून तर काहीच केलेलं नाहीये, त्यांना मराठी आली पाहिजे याबद्दल वाद नाही, पण जास्त नाटकं केली तर कानाखाली आवाज काढायलाच पाहिजे, पण चूक त्यांची असली पाहिजे. असं करताना आता व्हिडिओ काढू नका, कारण उगाचच त्यावरनं वाद होतो. शेवटी मारणारा त्याहीपेक्षा ज्यांनी मार खाल्लाय तो स्वतःहून सांगतोच की मला मारलं, मला मारलं म्हणून. यानंतर त्यांनी बाळासाहेबांच्या एका मराठी अस्मितेच्या मुद्द्याची ओळख देखील करून दिली.
साल होतं 1999 आणि एकतर युतीचं सरकार येणार की नाही येणार अशी चर्चा सगळ्या MAHARASHTRAत रंगली होती. बरेच दिवस झाले होते मंत्रिमंडळ स्थापन झालं नव्हतं. पवार साहेबांनी त्याच वेळी शरद पवार यांनी राष्ट्रवादी पक्षाची देखील स्थापना केली होती. सर्व वेगळे लढले होते सगळेजण आणि आता शिवसेना भाजप वाद देखील सुरू झाला होता. त्यावेळी स्वतः राज ठाकरे मातोश्रीवर हजर होते. बाळासाहेब दुपारी थोडीशी त्या ठिकाणी ते विश्रांती घेत होते, म्हणजे झोपले होते. आणि सायंकाळी 4:30च्या सुमारास जेव्हा मातोश्रीवर खाली राज ठाकरे बसले होते त्यावेळी प्रकाश जावडेकर भाजपचे आणि आणखी काही 2-3 नेते मंडळी त्या ठिकाणी 2-3 गाड्या घेऊन आली आणि त्यांनी असं म्हटलं की अर्जंट आहे, आम्हाला बाळासाहेबांना भेटायचं. त्यावर राज ठाकरे म्हणाले की आता ते शक्य नाही आहे, बाळासाहेब आराम करतायत, त्यामुळे आता त्यांची भेट होणं शक्य नाहीये. तरी देखील नाही नाही आम्हाला भेटायचंय, खूप अर्जंट आहे असं त्यावेळी म्हटलं गेलं. शेवटी राज ठाकरे म्हणाले त्यांना, बाबा नेमकं काय पाहिजे, म्हणजे काय कारण तरी सांगा, मग मी जाऊन सांगतो, मी मेसेज देतो. शेवटी त्यांनी त्या ठिकाणी असा असा मेसेज दिला. राज ठाकरे मातोश्रीवर गेले. आता राज ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे काका पुतण्याचं नातं, एकमेकांना अरेतुरेच्या भाषेत ते बोलायचे. त्यामुळे राज ठाकरे म्हणाले त्यावेळी की उठ अरे काका उठ, काय रे. तेव्हा बाळासाहेब उठून म्हणाले काय रे. त्यावेळी ते म्हणाले की जावडेकर आणि अनेक मंडळी आलेली आहेत आणि मुख्यमंत्री पदाचा जो विषय आहे त्यावर त्यांना सांगायचं आहे, सुरेश जैन यांना मुख्यमंत्री करायचं म्हणून असं त्यांची भूमिका आहे. त्यावर बाळासाहेबांनी एक कटाक्ष टाकला, माझ्याकडे पाहिलं आणि त्यावेळी मला म्हणाले की MAHARASHTRAचा मुख्यमंत्री मराठीच होईल, दुसरा कोणी होणार नाही. आणि यावरूनच त्यांनी स्पष्ट केलं की बाळासाहेबांनी मराठीसाठी त्यावेळी सत्तेला लाथ घातली होती. अशी मराठी जपणारे, अशी मराठी अस्मिता जोपासणारे त्यांचे आम्ही वारस आहोत. त्यामुळं मराठीसाठी, MAHARASHTRAसाठी, मराठी माणसासाठी कोणतीही तडजोड होणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलं. युत्या आघाड्या बनतील, पण ज्या ज्यावेळी मराठीवर अन्याय होईल त्या त्यावेळी मराठी जनता एकवटल्याशिवाय राहणार नाही. आता हे सगळं राज ठाकरेंनी बोलून दाखवल्यानंतर 25 मिनिटांचं राज ठाकरेंचं भाषण झालं. अगदी 2-3 मिनिटांनंतर स्वतः उद्धव ठाकरे भाषणाला उभं राहिले. आता पाळी होती उद्धव ठाकरेंवर. उद्धव ठाकरे यांनी पहिलंच वाक्य म्हटलं, बऱ्याच वर्षांनंतर राज उद्धव भेट व्यासपीठावर झाली आहे. आता पंचायत अशी आहे की त्यानं मला सन्माननीय उद्धव ठाकरे म्हटलंय.
अर्थात त्याचं कर्तृत्व आपण सर्वांनी पाहिलंय, म्हणून मीही म्हणतो सन्माननीय राज ठाकरे. जमलेल्या माझ्या तमाम मराठी हिंदू भगिनी बांधवांनो आणि मातांनो, या वाक्यानं त्यांनी देखील सुरुवात केली. खरं तर यावेळी एकमेकांनी एकमेकांना सन्माननीय म्हटलं आणि दोन सन्माननीय क्षण अविस्मरणीय अशी भूमिका आपल्याला पाहायला मिळाली. यावेळी त्यांनी स्वतः राज ठाकरे यांनी अप्रतिम मांडणी केली असं म्हटलं. सर्वांचं लक्ष खरं तर आमच्या भाषणाकडं, पण आमच्या भाषणापेक्षा आमचं एकत्र दिसणं महत्वाचं यावर त्यांनी जोर दिला. पक्षभेद विसरून सर्व एकत्र आले. अर्थात त्यावेळी त्यांनी अगदी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांचा उल्लेख केला. महादेव जानकर त्या ठिकाणी रासपचे देखील आलेले आहेत, स्वतः जयंत पाटील शेकापचे होते. आणखी याच जोडीला आणखी काही समाजवादी नेते जे कॉम्रेड ते देखील त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचा देखील त्यांनी उल्लेख केला. कॉम्रेड प्रकाश रेड्डी, शिवाय कॉम्रेड अजित नवले, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड आणि सचिन खरात देखील होते, दीपक पवार होते, आमदार विनोद निकोले आदी बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. आता यानंतर उद्धव ठाकरेंनी जे काही भाषणात म्हटले त्यातले अगदी महत्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगतो. उद्धव ठाकरेंनी एक अतिशय महत्वाचं वाक्य उच्चारलं ज्यावरून आता सगळीकडे प्रतिक्रिया उमटतायत. खरं म्हणजे राज ठाकरेंनी ते वाक्य म्हटलं होतं, जे बाळासाहेबांना जमलं नाही, इतरांना जमलं नाही, ते देवेंद्र फडणवीसांना जमलं. हेच वाक्य उद्धव ठाकरेंनी त्यांच्या वेगळ्या शैलीमध्ये बोलून दाखवलं. आमच्यामधील अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला. आता मुळातच या सगळ्या ठिकाणी त्यांनी एक अत्यंत महत्वाचं वाक्य उच्चारलं, ते होतं आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. आणि इथेच त्यांनी दाखवलं की पुढचा काही जो संदेश आहे तो द्यायचा आहे की आता आम्ही एकत्र राहणार आहोत. यामध्ये आता बरेच जण काड्या घालायचा प्रयत्न करतील, पण या भाजपवाल्यांना आता काही त्यांना ते करू शकणार नाहीत, कारण या ठिकाणी वापरायचं आणि फेकून द्यायचं असं घडलं यांच्या हातून, आता आम्ही त्यांना वापरून फेकून देणार असं देखील त्यांनी म्हटलं. यानंतर त्यांनी सका पाटील म्हणजे संयुक्त MAHARASHTRA चा लढा जेव्हा होता लढला त्यावेळी आपण जशी मराठी मिळवली होती मराठी माणसानं, त्यावेळी सका पाटील यांचं जे एक भाषण होतं त्या भाषणातलं वाक्य त्यांनी बोलून दाखवलं. यावत चंद्र दिवाकराव मुंबई MAHARASHTRA ला मिळणार नाही, म्हणजे चंद्र सूर्य असेपर्यंत मुंबई MAHARASHTRA ला मिळणार नाही असं त्यांनी म्हटलं होतं. शेवटी काय झालं, मराठी माणसानं ती लढवून मिळवली सुद्धा. आणि यानंतर त्यांनी अर्थातच त्यांचे शत्रू जे आता शिवसेना ज्यांनी स्वतः बळकावलेली आहे असं ते म्हणतात, अर्थात एकनाथ शिंदे यांनी कालच अमित शहा यांच्या उपस्थितीत त्यांच्या एका कार्यक्रमात जय गुजरात असं म्हटलं, यावर देखील त्यांनी टीका केली. आणि मग पुष्पातला तो डायलॉग झुकेंगा नहीं साला या अँगलनं उठेंगा नहीं साला असं म्हणून त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्यावर भाष्य केलं. एकंदरीत त्यांनी शेवटी आपल्या भाषणामध्ये बोलताना हेही स्पष्ट केलं की मी राजला परवाच फोन केला होता आणि आज हा फक्त पिक्चरचा प्रीमियर दाखवलाय, आजपासून सुरुवात, यापुढं आता दादागिरी चालणार नाही आणि जो करेल तर आम्ही ती सहनही करणार नाही. आणि शेवटचं त्यांचं वाक्य होतं, जो एकजुटीचा आवाज त्यांनी दिला होता, आवाहन केलं होतं, तुटू नका, फुटू नका, मराठी ठसा पुसू नका. या दोन भावांच्या याच भाषणांवरून मग आता अख्ख्या MAHARASHTRA त एकेकाच्या प्रतिक्रिया येऊ लागल्यात. त्यावर मग आता नितेश राणेंनी विचारलंय की मग याच्यातला नवरा कोण आणि नवरी कोण एकदा कळू द्यात MAHARASHTRA ला, असंही म्हटलेलं आहे. दरेकर म्हणतायत हे ठाकरे बंधूंचं प्रेम हे पुतना मावशीसारखं प्रेम आहे. आणि आता बऱ्याच स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी देखील म्हटले हा विजयी मेळावा नसून ही तर रुदाली आहे. अशा अनेक टीका आता व्हायला लागलेल्या आहेत. स्वतः संजय राऊतांनी म्हटलेलं आहे की आता सिंहासन खाली करा, हम आ गए. म्हणजे एकंदरीत या सगळ्या प्रकरणावरनं हेच दिसतंय की आज मराठीचा हे क्लिअर झालंय. आता मला फक्त जाता जाता इतकंच म्हणायचंय, खरं तर 19 एप्रिललाच जी राज ठाकरेंनी मुलाखत दिली त्याच वेळी एकत्रीकरणाचं बीज पेरलं. थोड्याच वेळानंतर उद्धव ठाकरेंनी त्याच दिवशी त्या बीजाला पाणी घातलं. नंतर 29 जून पर्यंत या बीजाला खरं तर खतपाणी लाभलं ते मराठी जनाधार एकवटल्यानं, हिंदी सक्तीच्या विरोधात आवाज उठवल्यानं, आणि शेवटी आज त्या बीजाला हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानं अंकुर फुटला. आता हा एकत्रीकरणाचा जो अंकुर आहे हा जर जोपासायचा असेल, वाढवायचा असेल तर पहिल्यांदा तो संरक्षित करणं गरजेचं आहे. त्यासाठी मराठी मन, मराठी जनता यांनी आपले हात आता कुंपण बनून या अंकुराच्या शेजारी स्वतः येऊन लावले पाहिजेत. कारण उद्या जसं हा अंकुर वाढत जाईल, मग त्याचं रोपट्यात रूपांतर होईल, मग त्याला पानं, फुलं, फळं, फांद्या लागतील. अशा वेळी अनेक शेळ्या मेंढ्या तो पाला खायला येतील, कुणी फळं पळवायला येतील, फळं तोडायला येतील, कुणी फुलं पळवायला येतील, फुलं तोडायला येतील, कुणी या कुंपणावरून त्या कुंपणावर उड्या मारायचा प्रयत्न करतील. पण तोपर्यंत जोपर्यंत या कुंपणरूपी मराठी माणसांचा आधार या रोपट्याला आहे तोपर्यंत मात्र कुणीही काही करू शकणार नाही, हे तुर्तास तरी आता खरं आहे. म्हणून मराठीचा हे तर या दोन्ही भावांनी क्लिअर केलेलं आहे. अगदी काही महिन्यांमध्येच महापालिकेचा देखील असणार आहे. आता तिथं यांच्या एकत्रीकरणाचा काही फायदा या दोन्ही पक्षांना होतोय का? इथं मराठी मतं त्यांना एकत्रितरित्या मिळवून महापालिकेचा त्यांना मिळतोय का हे बघावं लागेल. आणि जर ते घडलं तर मग त्यांना MAHARASHTRA चा गाठायचा आहे, तेव्हा कुठे हे एकत्रीकरणाचं बीज ज्याला अंकुर फुटलाय त्याचं वटवृक्षात रूपांतर होईल. तुर्तास मला इतकंच म्हणायचंय, दोन सन्माननीय क्षण अविस्मरणीय, ठाकरे बंधूंचा 20 वर्षांनी मिलाफ, पण आता खरी लढाई इथून पुढे आहे. एकत्र एका व्यासपीठावर येणं आणि एकत्र सत्तेत येणं हा बराच मोठा पल्ला या दोघांना गाठायचा आहे. बघूयात, तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.